New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीजवळ तारदाळ परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस उपअधीक्षक पथकाने छापा टाकून नऊ जुगारींना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन लाख सतरा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यात रोख रक्कम, मोबाईल हँडसेट व मोटरसायकलचा समावेश आहे. या प्रकरणी नऊ जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास तारदाळ नाका ते तारदाळ जाणाऱ्या रस्त्यावर नामदेव किराणा स्टोअर्सच्या बाजूस आकाश मलके यांच्या घरात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी हा छापा टाकला. यावेळी संशयित आरोपी आकाश राजेश मलके राहणार खोतमळा तारदाळ, विनायक शिवाजी तोडकर राहणार जयभीमनगर इचलकरंजी, सलीम सिकंदर मुल्लानी राहणार भारत माता हाऊसिंग सोसायटी इचलकरंजी, काशिम शिवराज अरब राहणार दत्तनगर शहापूर, हुसेन लतीफ शेख राहणार पाण्याची टाकी शहापूर, करण श्याम मचले राहणार गौरीशंकर नगर तारदाळ, अविनाश मनोहर कुला राहणार सांगली रोड इचलकरंजी, सैफान सलीम शेख राहणार लक्ष्मीनगर तारदाळ व रमजान मुर्तजा मुल्ला राहणार आझादनगर तारदाळ हे तीन पाणी जुगार खेळताना मिळून आले. कारवाई दरम्यान पोलिसांनी चौदा हजार एकशे पन्नास रोख रक्कम, त्रेचाळीस हजार रुपये किमतीचे सात मोबाईल आणि एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक विजय शामराव मगदुम यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.